तिसरा दिवस, तिसरी कविता. कवितेचं शीर्षक आहे तुम्ही मरताय हळूहळू. तुम्ही मरताय हळूहळू. तुम्ही प्रवासाला नाही जात, भटकत नाही, तुम्ही वाचतच नाही काही, जगण्याच्या हाका पडतच नाहीत तुमच्या कानावर, चुकून कधी देत नाही तुम्ही स्वतःच्याच पाठीवर शाबासकीची थाप. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. स्वतःचं मन मारून तडजोड करून जगता तुम्ही. मायेनं कुणी काही करायला येतं तर तेही नाकारता तुम्ही. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. सवयींचे गुलाम बनता आहात तुम्ही. सवयींचे गुलाम बनता आहात तुम्ही. रोज त्याच त्या मळक्या वाटेवर चालताय तुम्ही. चुकून कधी नव्या रस्त्यानं जाऊन पाहत नाही, चुकून कधी वाट चुकत नाही, परक्या अनोळखी माणसांना भेटत नाही, त्यांच्याशी काही बोलत नाही, अंगावर चढवत नाही नवे कोरे पूर्वी न वापरलेले रंग. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. छातीत धडधडतच नाही तुमच्या, छातीत धडधडतच नाही तुमच्या. तुमचं पॅशन काय हेच आता आठवत नाही तुम्हाला. भावनांचा अतिरेकी कल्लोळ नाही जाणवत आतल्यात, नाही तुटत पोटात, नाहीच येत पाणी डोळ्यात. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. या कामात मन रमत नाही असं वाटतं, या कामात मत रमत नाही असं वाटतं, तरीही तुम्ही चिकटून बसता त्याच नोकरीला. नाही पटत त्या व्यक्तीशी तरी, संपलंय प्रेम हे माहितीये तरी तुम्ही रेटत बसता ते नातं. आयुष्य बदलण्याचा धोकाच नको म्हणता, सोडत नाही चाकोरी, झपाटून झोकून देत नाही स्वतःच्याच स्वप्नांसाठी स्वतःला. तोलून मापून सुरक्षित जगण्याचे सल्ले झुगारून देत एकही संधी देत नाही स्वतःला स्वतःसाठी जगण्याची, आयुष्यच बदलून टाकण्याची. याचा अर्थ तुम्ही मरताय हळूहळू. कवी पाबलो नेरुदा.